नमस्कार. फलटणचं प्रकरण गाजलं आहे, त्याबरोबर अनेक खुलासे होत आहेत. ते कोण माजी खासदार वगैरे यांचा जो अन्याय आहे, बीडमधील अनेक शेतमजुरावर खोट्या केसेस दाखल करणे वगैरे, सुषमा स्वराज हिने आणि निखिल वागळे या पत्रकाराने त्यांचा चांगला खुलासा केला आहे, किती अन्याय होत आहे. या संदर्भामध्ये सैनिक समाज पार्टीने गोषवारा तयार केला आहे की कोणालाही आव्हान न करता, कारण मुख्यमंत्र्याला आव्हान केलं तर त्याने डायरेक्ट तपास न करता क्लीन चिट देऊन टाकली. त्यामुळे समाजाचा सरकारवरचा विश्वास उडालेला आहे. सरकारमध्ये बसलेले पांढरे पैसे गुन्हेगार, व्हाईट कॉलर ऑफेंडर हे पोलिसांना हाताशी धरून आम समाजातल्या गरीब नागरिकावर अन्याय करतात आणि त्यांना करावं लागतं, पोलिसांची इच्छा नसताना सुद्धा करावं लागतं, कारण त्यांच्यावर दबाव आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने सूचना केली आहे, कोणताही व्हिडिओ व्हायरल करायचा नाही, पण सूचना पोलिसांना आणि सर्व पब्लिक सर्वंटला सूचना केली आहे. They know better, कायद्याने कसं काम करायचं हे त्यांना माहीत असूनही काम करता येत नाही, अन्याय करावा लागतो, समाजावर अन्याय करावा लागतो. मग त्यामध्ये अशा डॉक्टरच्या आत्महत्येच्या घटना घडतात, काय देव्हारा चालला आहे, महाराष्ट्राचा नरक होत चालला आहे, महाराष्ट्रातला सामान्य माणूस भीत भीत जगत आहे. त्यासाठी ही जबाबदारी पोलिसांनी आणि पब्लिक सर्व्हंटनी घ्यावी असं सैनिक समाज पार्टीचं आव्हान आहे. आणि जबाबदारी अशी घ्यायची की तुम्ही कायदा सर्वश्रेष्ठ म्हणता, मग कायद्याप्रमाणे तुम्हाला काम करायची मोकळीक नसेल तर सामूहिक राजीनामे देऊन मोकळं व्हा, तरच महाराष्ट्र कुठंतरी वाचेल आणि महाराष्ट्राची जनता स्वातंत्र्याची फळे चाखू शकेल. त्यामुळे हा जो आव्हान आहे, सैनिक समाज पार्टीने आव्हान केलं आहे की हे जे पोलीस असतील, प्रशासन असेल, कलेक्टर असतील, जेवढे कोणी अधिकारी असतील एक्झिक्युटिव्हमधले, यांना या सरकारमधील बसलेल्या पांढरपेशे गुन्हेगाराच्या फोननुसार काम करावं लागतं, कायद्यानुसार काम करता येत नाही, पब्लिकची सेवा करता येत नाही, पब्लिकला संरक्षण देता येत नाही. त्यामुळं तुम्ही सामूहिक राजीनामे द्यावे असं सैनिक समाज पार्टीने आव्हान केलं आहे. आणि ह्या सामूहिक राजीनाम्यानेच ह्या पांढरपेशे गुन्हेगारांचा पर्दाफाश करता येईल. कारण नोकरी सोडली, तुम्ही सामूहिक नोकरी सोडली तर हा फार मोठा दणका बसेल आणि संपूर्ण महाराष्ट्र हा आम समाजाच्या नागरिकांच्या हातात येईल. यांची गरज समाजासाठी आहे. मग समाजच जर तुमच्यापासून भरडलं जात असेल आणि तुम्हाला जर त्यांचा दबाव येत असेल तर it is better to give a राजीनामे देऊन मोकळं होणं गरजेचं आहे. म्हणून सर्व पब्लिक सर्वंटना, पोलिसांना विनंती आहे, या सैनिक समाज पार्टीचं आव्हान आहे की तुम्ही तडकाफडकी एका दिवसात राजीनामे देऊन मोकळे व्हावे. नंतर काय व्हायचं ते होईल, परंतु राजीनामे द्यावे अशी नम्र विनंती. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.